बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यात मराठवाडी ते मच्छिंद्रनाथ गडापर्यंत रस्त्याचं काम करा, अन्यथा येणाऱ्या निवडणुकीमध्ये मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा देऊळगाव घाट येथील ग्रामस्थांनी दिलाय.
आष्टी तालुक्यातील मायंबा येथे चैतन्य मच्छिंद्रनाथांच्या संजीवनी समाधीचं दर्शन घेण्यासाठी येणाऱ्या महाराष्ट्रातील भाविकांना मराठवाडी ते मच्छिंद्रनाथ गडापर्यंत रस्ता खराब झाल्यामुळे भाविकांना जाताना येताना त्रास सहन करावा लागतो. तसेच हा रस्ता देऊळगाव घाट या गावातून जात असून रस्त्याचं काम पूर्ण झालं तर येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांमुळे गावाची बाजारपेठ वाढेल, असं मत युवा नेते विजय दानवे यांनी व्यक्त केलंय.
श्री क्षेत्र वृद्धेश्वर असे अनेक हा गर्भागिरीचा परिसर आहे आणि या गर्भागिरीच्या परिसरामध्ये जेवढी देवस्थानं आहेत या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येणाऱ्या प्रत्येक भाविक भक्ताला या रस्त्याचा फार मोठा त्रास सहन करावा लागतोय. वास्तविक पाहता हे ठिकाण आष्टी तालुक्यापासून सत्तर किलोमीटर अंतरावर आहे, नगर जिल्ह्याच्या सरहद्दीवरती आहे आणि अशा ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याला जोडणारा हा महत्त्वाचा रस्ता असताना सुद्धा या ठिकाणी मात्र राजकीय नेत्यांचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे. आष्टी मतदारसंघामध्ये नुकतंच अठ्ठेचाळीस रस्त्यांचं उद्घाटन झालं, त्या रस्त्यामध्ये सुद्धा या रस्त्याचा समावेश झालेला नाही. एकंदरीतच आमचा असा प्रश्न आहे की आम्ही नेमके नगर जिल्ह्याच्या सरहद्दीवरती असल्यामुळे मराठवाड्यामधल्या नेत्यांचं आमच्याकडे दुर्लक्ष आहे की काय, हा ही सुद्धा शंका आमच्या मनात आलेली आहे. जाणीवपूर्वक या भागाकडे दुर्लक्ष केलं जात आहे. रस्ते असल्याशिवाय गावचा विकास होणार नाही, परिसराचा विकास होणार नाही. येथील दळणवळणाची फार मोठी समस्या निर्माण झालेली आहे. या भागातील विद्यार्थ्यांना शहरामध्ये शिक्षणासाठी जाण्यासाठी अडचणी निर्माण होत आहेत. वाहतुकीच्या पूर्णपणे सुविधा या ठिकाणी कोलमडलेल्या आहेत. याला एकमेव कारण जर कोणतं असेल तर रस्त्याची ही झालेली दुर्दैवी अवस्था आहे आणि वारंवार निवेदनं देऊनसुद्धा कुठलाही परिणाम स्थानिक आमदारावर झालेला नाही किंवा आमदारांनी यामध्ये विशेष असं लक्ष घातलेलं नाही. आमचं डोंगरी दुर्गम भागातलं गाव आहे, आष्टी तालुक्यातील सर्वात मोठं गाव आहे, परंतु डोंगरी निधीचा सुद्धा या ठिकाणी चांगल्या प्रकारे अजून निधी उपयोगात आणला गेलेला नाही आहे. याकडे लक्ष वेधण्यासाठी येणाऱ्या आगामी लोकसभेच्या मतदानावर गावानं बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि तसा ठराव सव्वीस जानेवारी या दिवशी घेण्यात आलेला आहे आणि त्या ठरावानुसार या येत्या लोकसभेच्या मतदानावरती पूर्णपणे बहिष्कार गावच्या वतीनं टाकण्यात आलेला आहे.
देऊळगाव घाट गावातून जाणाऱ्या रस्त्याचं काम लवकरात लवकर करा, अन्यथा येणाऱ्या निवडणुकीत पुढाऱ्यांना गावबंदी करणार, असा इशारा माजी सैनिक दादासाहेब ठोंबरे यांनी दिला.
गावाच्या ह्या रस्त्याचं आता आमच्या सरांनी सांगितलंच, पण गावाच्या रस्त्याचे एवढे बेकार हाल आहेत. मी सांगू इच्छितो की आम्ही काय मागच्या काय जन्मी काय पाप केलं आहे का, तर सरकारला जरा थोडं क केंद्र सरकारला इथं आर्मीचे कमीत कमी शंभर जवान आहेत देऊळगाव घाटमध्ये, शंभर जवान आत्ता कार्यरत आहेत जम्मू काश्मीरमध्ये. दुसरी गोष्ट, महाराष्ट्रातलं एकमेव गाव असं आहे की शांती सेनेसाठी इथले देऊळगाव घाटचे सात जवान शांती सेनेसाठी बाहेर देशात गेलेले आहेत आणि त्या गावची जर रस्त्याची ही दुर्दशा असेल तर याच्यापेक्षा आमचं काय दुर्भाग्य असणार. तर मी सरकारला, शासनाला एकच सांगू इच्छितो, तुम्हाला हात जोडून विनंती करतो की आमच्या रस्त्याचं थोडी काळजी घ्या. कोण आमदार असेल, खासदार असेल, कोणत्याही पक्षाचं काही बोलत नाही, पण एक हात जोडून विनंती करतो की आमचा रस्ता लवकरात लवकर याचं काम करावा, ही हात जोडून तुम्हाला विनंती आहे. कारण मच्छिंद्रनाथ मोठं देवस्थान आहे आमच्या ह्या रोडला.
तर रस्त्याचं काम पूर्ण झालं नाही तर येणाऱ्या निवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा माजी उपसरपंच गोवर्धन ठोंबरे यांनी दिला.
मी या गावचा सर्वसामान्य शेतकरी असून या गावचा नागरिक पण आहे. पण या रस्त्याची जर दुर्दैवी अवस्था बघितली तर इथं राहावं का देशादुनियावर जावं अशी अवस्था होऊन बसलेली आहे. त्याकरता मी शासनाला विनंती करतो का आमच्या ह्या दुर्गम भागाकडे थोडं लक्ष द्यावं आणि तुम्हाला ह्या येत्या इलेक्शनला लोकसभा असो किंवा विधानसभा असो याच्याकरता सर्व नेत्यांना, सर्व आमदारांना कोणाचे नावही सांगत नाही, सत्तेवर असो कोणी सत्तेवर नसो, पण ह्या आमच्या दुर्गम भागाकडे लक्ष द्यावं. हे लक्ष जर नाही दिलं तर ह्या ह्या रस्त्यावर शेडाळा आसन, सावरगाव आसन, बानखेल आसन, इकडं मच्छिंद्रनाथाकडे जाणारा जो रस्ता आहे ह्या सगळ्या गावांनी, सगळ्या ग्रामपंचायतनी आम्ही ठराव घेतलेले आहेत. हे तुम्हाला आम्ही डॉक्युमेंट बी दाखवणार आहोत. पण अशी विनंती करतो, हे जर तुम्ही आत्ताच सावध झालात, शांततेच्या काळात जर तुम्ही घाम गाळला ह्या सहा महिन्यामध्ये तर बहुतेक युद्धाच्या टायमाला तुम्हाला रक्त कमी सांडावं लागेल. म्हणून मी विनंती करतो का तुम्ही लवकर तातडीने ह्या रस्त्याचा निर्णय घ्यावा, नाहीतर अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय आता राहणार नाहीत.
यावेळी चेअरमन बाबासाहेब ठोंबरे, संतोष चव्हाण, दशरथ ठोंबरे, भास्कर ठोंबरे, मनु दानवे यांसह गावातील आणि परिसरातील ग्रामस्थ उपस्थित होते. प्रतिनिधी Bhivsen Temkar, N T V news Marathi, Ashti, Beed.